नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर अ, मित्रांनो, रात्रीचे वाजलेले आहे साडे अकरा आणि आता वातावरण खूपच अ, थंडीचं झालेलं आहे. खूप अ, सर्वांना थंडी होत वाजते आणि मला गरम होते, कारण की माझ्या आईने आता मला खूप झापलेलं आहे, कारण की मी क्रेडिट कार्डवरून पैसे काढले, ते आईला सांगितलं नव्हतं. पण आता सांगून पण उपयोग नव्हता, पैसे मलाच भरायचे होते. पण त्याच्यामुळे आईने मला एवढे झापले एवढे झापले तर मी फुल गरम होऊन गेलो होतो. आणि आई मला गोडी लावून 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 वाकडी होऊन गेली ती बघा. मग <laughs> तर आता मी आईला थोडा हिशोब समजून सांगितला, तर आई थोडी आता शांत झालेली आहे. मग आ- आई म्हणे लय थंडी वाजी राहिनी. मग लगेच मग आमच्या घरामध्ये एक संशोधक आहे, बघू शकता तुम्ही, लगेच संशोध संशोधन काढले त्यांनी.
हाय.
हे बघा, ही म्हणे माझ्या आईने कढई दिली होती म्हणे, तर ते कढईचा वापर करू म्हणे आपण.
हम्म.
आणि तिच्यात अशी या प्रकारे आम्ही शेकोटी चालू केलेली आहे. आणि आमचे दादा आत्ताच विमल चुकून आलेले आहे. दादा विमल नाही काढले रे म्हणजे विमल विमल बंद केली का?
माझं काय बर काय टाकताय? विमल चुकून आलेले. धूम्रपान सेवन केले हानिकारक होती.
पावा धुम विमलला धूम्रपान म्हणती.
मग काय म्हणतो याला?
आणि मित्रांनो हे बघा, हे हे बघा, कष्ट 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 करू बाईचं काम चालू झालेलं आहे.
मी काय पुढे खाते, मला माहिती राहिला.
काय करते
ड्रोन साठी उद्यासाठी कागद कापून ठेवत आहे.
आगाई? आगाई ते टाकाय, ते चटके बसतील लोकांना, चटके बसतील, नको ते जाळते, नको नको आई, छोटे डायला नको, मोठे डायला नको.
छोटी राहिली गरज नाही.
पाहिलं का यांनी कसा सत्यानाश केला तेवढे.
सत्यानाश नाही केलेला, तो खूप त्रास होतो त्या गोष्टीचा. आता आईला काय सांगायचं?
अशी ठेवा ना मोबाईल इकडं, आपण सगळेजण दिसू म्हणजे मग.
हा तर हे बघा सगळेजण दिसतंय का दादा? तुम्ही दिसत नाही हो.
हे बाबा, किती मस्त वाटतंय.
दा हे बघा अशा प्रकारे शेकोटी चालू आहे.
हम्म. आपला भाऊ कुठे गेला पण?
आता भाऊ झोपला आहे. आणि आता बघा हे तीन जण आहे, हे आहे रिटाय रिटायर्ड पर्सन पर्सन आहे.
हम्म.
हे आईचं काय, आईचं स्वतःच राज राज्य आहे, त्याच्यामुळे आईचा काही विषय नाही. ही तर सकाळी साडेसात आठला उठते आणि उद्या सकाळी मला जायचं आहे सहा वाजता.
बापरे. हा, फक्त तुम्हीच काम करते, आम्ही रिकामीच.
पण यांना काही यांना यांना काही किंमत नाही माझी.
हा.
तरी यांनी रात्री शेकोटी लावली आणि मला म्हणतो झोपून घ्या. आता मी कसं काय झोपू तुम्ही सांगा बरं. हां हे मस्त शिकतील तेव्हा आईला झोप येते, बाई झोपत नाही का बरं?
सकाळी सहा वाजता शाळेवर जायचं आहे तुला.
हां आईला नाही बा, सकाळी सहा वाजता शाळेला जायचं तरी पण दादा तरी पण दादा शिकायला बसले असे.
मग जा ना तुम्ही झोपून या ना.
आता सांगा तुम्ही काय म्हणते का,
जा म्हटलं तुम्ही झोपून या.
म्हणजे हे मजा करतील, हे एवढं थंडी तर मस्त शिकतील आणि मी झोपून घेऊ. तर हा किती मोठा अत्याचार आहे माझ्यावर, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
काय?
तर चला मित्रांनो सगळ्यांना बाय.
बाय.
आई त्यांना सांगा लाईक करा,
शेअर करा, काय कमेंट करा तर विसरू नका.
कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सगळ्यांना,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सब सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. आमचं यूट्यूब चॅनल नवीन आहे म्हणून अजून शिकते मी बोलायला.
ही अजून शिकतीच आहे, तर तोपर्यंत बाय.
बाय.